नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 9 नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम तुम्ही इराचं ब्राउझर लॉग इन करा. नेक्स्ट टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट कंप्लीट करा. सेल्फ पाथ लर्निंगला जा, स्टार्ट बटनावरती क्लिक करा. विंडोजमध्ये खालीलपैकी कोणते चिन्ह स्नॅपिंग टूलचं आहे? तर स्नॅपिंग टूलचं चिन्ह आहे 3 नंबरचा ऑप्शन आपल्याला चूज करायचा आहे. इथे दिलेल्या चित्राला पाहायचं आहे आणि हायलाईट केलेल्या आयटमची बरोबर नावे आपल्याला ओळखायची आहे. पुढीलपैकी योग्य तो पर्याय आपल्याला निवडायचा आहे. ए म्हणजे ॲप्लिकेशन, बी म्हणजे टास्कबार, सी म्हणजे ॲक्शन सेंटर आणि डी म्हणजे स्टार्ट बटन्स. तर हे पहिल्या नंबरचा ऑप्शन आहे, आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट, रिकामी जागा हे ग्राफिकल चित्र आहे जे कम्प्युटरमधले फाईल, फोल्डर किंवा प्रोग्राम यांच्याशी संबंधित आहे. याला आयकॉन असं बोलले जातं. आयकॉन आपल्याला निवडायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मैत्रिणीला तिने फाईल डिलीट केल्यावर कुठं जाते माहिती पाहिजे. पुढील पैकी जे चित्र डिलीट केलेल्या फाईल जातात, स्टोअर होतात, त्याला रिसायकल बिन असं आपण म्हणत असतो. म्हणजे 2 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. नेक्स्ट बटनावरती आपण जातोय. टेलिग्राम ॲप्लिकेशनमध्ये पब्लिक ग्रुप शोधण्यासाठी तुम्ही कुठल्या स्टेप्स घेणार आहे? तर सर्च आयकॉनवर टॅप करणार, तुम्हाला पाहिजे त्या ग्रुपचं नाव टाईप करणार, त्या ठिकाणी तो ग्रुप सर्च होत असतो. म्हणजे 4 नंबरचा पर्याय वापरायचा आहे. टेलिग्राममध्ये तुम्ही पोलमध्ये किती ऑप्शन जोडू शकता? तर जवळपास 10 पर्यंत ऑप्शन आपल्याला जोडता येतात. म्हणजे आपल्याला 3 नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. अशा पद्धतीनं आपण सेल्फपाथ लर्निंग कंप्लीट केलंय आणि आता आपण जातोय प्रॅक्टिकल करण्यासाठी गायडेड do it your सेल्फला. Start बटनावरती क्लिक करतोय आपण. अगदी सोपे सोपे प्रश्न आहे. आता पहिला प्रश्न आहे, टास्क व्ह्यू आयकॉनवर क्लिक करून ते उघडायचं आणि बंद करायचं आहे. तर टास्क व्ह्यू नावाचा जो ऑप्शन आहे आपला, तर तो कुठे आहे? तर इथं टास्क व्ह्यू दिलेला आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. खाली बॉटमला टास्क व्ह्यू आणि परत त्याला बंद करून टाकायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केलं की उत्तर सॉल्व. परत नंबर 2चा प्रश्न सेम तसाच आहे. टास्क व्ह्यू न्यू डेस्क वापरून आपल्या सिस्टमवर एक नवीन व्हर्च्युअल डेस्कटॉप तयार करायचं आहे. आता पहिले काय करायचं, टास्क व्ह्यूला क्लिक करायचं आहे आणि व्हर्च्युअलचा न्यू डेस्कटॉप दिसतो वरती, त्यावरती फक्त ओनली क्लिक करायचं आहे आणि टास्क व्ह्यू परत बंद करायचा आहे. सबमिट बटनावर क्लिक केलं की ते प्रश्न सॉल्व्ह होईल. आता परत आणखी 3 नंबरचा प्रश्न सेम तसाच आहे की नवीन डेस्कटॉपवर जायचंय, नवीन टास्क व्ह्यूला क्लिक करायचंय, नवीन व्हर्च्युअल डेस्कटॉप निवडायचं आहे. म्हणजे काय, टास्क व्ह्यूला जायचंय आणि न्यू डेस्कटॉपला क्लिक करायचंय, परत टास्क व्ह्यूचा ऑप्शन बंद करून परत सबमिट बटनावर क्लिक करायचंय. अगदी सोपे सोपे प्रश्न आहे. टास्क व्ह्यू इंटरफेस वापरून व्हर्च्युअल डेस्कटॉपवरील सर्व खुला प्रोग्रामची विंडो दर्शवायची आहे. म्हणजे अगदी सोपं आहे. आणखीन हे पण एकदा टास्क व्ह्यूला क्लिक करायचं आणि परत रिपीट बॅक क्लिक करायचं, परत टास्क व्ह्यू, परत बॅक, सबमिट बटनावर क्लिक केलं की हा प्रश्न सॉल्व्ह होईल. त्यानंतर जातोय आपण 5 नंबरच्या प्रश्नाला. स्निप कॅप्चर करण्यासाठी एरियाचा स्क्रीनशॉट घेण्यासाठी स्निपिंग टूल्स ओपन करायचं आहे. आता पहा इथं आपल्याला काय करायचंय, SNI type करायचंय. स्निपिंग टूल्स आपल्याला ऑप्शन वापरायचा आहे म्हणून SNI type करायचंय. स्निपिंग टूल्सला जायचंय. स्निपिंग टूल्सला गेल्याच्या नंतर आपल्याला काय करायचंय, मोडवर क्लिक करायचंय. मोडवर क्लिक केल्याच्या नंतर काय करायचं, आपल्याला फ्री फ्रॉमवाला स्निप सिलेक्ट करायचा आहे आणि तो सिलेक्ट केल्याच्या नंतर असा दिसेल आणि कैची ना काही भाग तुम्हाला असं कट करून घ्यायचा आहे आणि त्याला सोडून द्यायचं आहे. नेक्स्ट सबमिट बटनावर क्लिक केलं की तो प्रश्न अगदी व्यवस्थित सॉल्व्ह होतोय.
नंबर 6चा प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. रेक्टँगल स्निप वापरून स्क्रीन कॅप्चर करण्यासाठी मार्ग दाखवायचा आहे. डिले 5 सेकंदांना मोड रेक्टँगल स्निप वापरायचा आहे. अगदी हाही सोपा प्रश्न आहे. सगळ्यात महत्त्वाचा पहिला स्नॅपशॉट आपण काढून टाकला. परत SNI type करायचंय. स्निपिंग टूल्सवरती आपल्याला जायचंय, डिलेला यायचंय, डिलेमध्ये 5 सेकंद निवडायचंय तुम्हाला या ठिकाणी. डिले 5 सेकंद निवडायचंय. त्यानंतर मोडला जायचंय. मोडला गेल्याच्या नंतर रेक्टँग्युलर शेपला क्लिक करायचंय आणि 5 सेकंद थांबायचंय, म्हणजे स्नॅपिंगचं ऑप्शन तुमच्या समोरील 5 सेकंदांना, आणि मग असं याला सिलेक्ट करायचंय आणि सोडून द्यायचंय. तर स्नॅपशॉट त्याचा निघाल, त्याच्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचंय. टास्कबारवरून कोणता एक टॅब निवडण्यासाठी टास्क व्ह्यूवर क्लिक करा, त्यानंतर कोणती टॅब निवडा. अगदी हाही प्रश्न सोपाच आहे. परत टास्क व्ह्यूला जायचंय आणि परत बॅक यायचंय. पहिला मी क्लोज करतो एकदा. पहिलं टास्क व्ह्यू याच्यावर क्लिक करायचंय आणि परत रिपीट तिथंच क्लिक करून घ्यायचंय. सबमिट बटनावर क्लिक केलं की हाही प्रश्न सॉल्व्ह होईल. नंबर 8, डेस्कटॉपवरील आयकॉन किंवा ॲपचं नाव बदलण्यासाठी त्यावर राईट क्लिक करा, रिनेम सिलेक्ट करा. अगदी सोपा प्रश्न आहे. डेस्कटॉपवरला कुठला आयकॉन निवडायचा आहे त्याला राईट क्लिक करायचंय, रिनेम बटनावर क्लिक करायचं, कोणतंही नाव टाकायचंय, साईटला क्लिक करून घ्यायचंय, सबमिट बटनावर क्लिक करायचंय. अशा पद्धतीने हाही प्रश्न सॉल्व्ह होईल. फोल्डर हटवण्यासाठी आणि नंतर रिसायकल बिन म्हणून पुनर्संचित करण्यासाठी डेस्कटॉपवर उजवं क्लिक करायचंय, एक नवीन फोल्डर तयार करायचं आणि त्याला हटवायचंय. बघा आता आपण राईट क्लिक करतोय, न्यूला क्लिक करतोय, फोल्डरला क्लिक करतो, इथे गणराज नावाचं फोल्डर आपण बनवतोय. त्यानंतर त्या फोल्डरला परत आपण डिलीट करतोय. डिलीट केल्यावर ते कुठे जातं तर रिसायकल बिन मध्ये. मग रिसायकल बिन ओपन जर कधी केलं, आता ते पुनर्संचित करायचं म्हणजे काय की या फोल्डरला क्लिक करायचंय आणि रिस्टोअर the selected आयटमला क्लिक करायचंय. म्हणजे फोल्डर जिथून डिलीट केलं तिथं परत रिपीट येणार आहे. या ठिकाणी परत रिपीट आलं म्हणजे पुनर्संचित झालंय. त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचंय. शेवटचा प्रश्न आहे, स्निपिंग टूल उघडायचंय, मोडला जायचंय, फ्री फ्रॉम स्निपला क्लिक करायचंय, एखाद्या क्षेत्राचा स्निप कॅप्चर करण्यासाठी तो कॅप्चर करायचा आहे आणि सेव्ह आयकॉनवर क्लिक करायचंय. परत आपण SNI type करतोय, स्निपिंग टूल्स वरती आपण जातोय. या ठिकाणी आपल्याला मोडला क्लिक करायचंय, फ्री फ्रॉमला क्लिक करायचंय. तसं क्लिक केल्याच्या नंतर हा एरिया पूर्ण कॅप्चर करायचा तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा. त्यानंतर कुठं काय क्लिक करायचं तुम्हाला, सेव्ह स्निपवरती जायचंय. सेव्हवर क्लिक केल्याच्या नंतर कोणतंही नाव टाका, सेव्ह बटनावर क्लिक करा, सबमिट बटनावर क्लिक केलं की हा प्रश्न सॉल्व्ह होईल. अशा पद्धतीनं 10 प्रॅक्टिकलचे जे काही भाग होता जो प्रश्नाचा गायडेड do it your सेल्फचा तो तुम्हाला समजला असेल. मी आता जातोय नॉलेज चेकला. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे, स्क्रीनशॉट कॅप्चर करण्यासाठी कोणते टूल्स तुम्ही वापरू शकता. पहिले 2 नंबरला जर क्लिक केलं ना तर स्निपिंग टूल्स वापरल्या तर जे सर्च मधून आपण सर्च केलं होतं म्हणजे आपल्याला 2 नंबरचा पर्याय वापरायचा आहे. त्यानंतर स्निपिंग टूल्समध्ये नवीन स्क्रीनशॉट कॅप्चर करण्यासाठी 4 नंबरला न्यू स्क्रीनशॉट आपण घेऊ शकतो न्यूच्या माध्यमातून, म्हणून 4 नंबरचा पर्याय वापरायचा आहे. तर अशाच पद्धतीचे जे प्रश्न तुम्हाला आता प्रॅक्टिकली करून दाखवले तेच प्रश्न आता ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे म्हणून मी थोडंसं स्पीडमध्ये त्याला आता घेतोय. नंबर 3, नंबर 3चा जो प्रश्न आहे त्याचं उत्तरही 3 नंबरचं आपल्याला द्यायचं आहे. नंबर 4चा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आपल्याला 2 नंबरचं द्यायचं आहे. नंबर 5चा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आपल्याला 3 नंबरचं द्यायचं आहे. जसं व्हर्च्युअल वगैरे जर कधी ऍड करायचं त्यासाठी हे दिलेलं आहे. 6 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 4 नंबरचं, 4 नंबरचा पर्याय आपल्याला वापरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 7 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर 3 नंबरचं द्यायचं आहे. 8 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर पहा, खालीलपैकी कीबोर्डच्या चित्रामध्ये शिफ्ट हायलाइट केलेल्या, पहा इथं शिफ्ट हायलाइट केलेल्या, पहा इथे शिफ्ट बटन आहे, शिफ्ट बटन हायलाइट केलेले आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला 1 नंबरचा पर्याय वापरायचा आहे. खालीलपैकी कोणत्या कीबोर्डच्या चित्रामध्ये स्पेशल कीज हायलाइट केलेला आहे, तर इथं स्पेशल कीज हायलाइट केलेले आहे. ह्या ज्या दिसतात ह्या स्पेशल कीज आहे. इथं ॲरोला आपण नेव्हिगेशन कीज म्हणतोय तो भाग वेगळा आहे, पण ह्या स्पेशल कीज दिल्या काही ठराविक कामासाठी त्याला वापरल्या जातं, म्हणजे आपल्याला या ठिकाणी पर्याय 3 नंबरचा वापरायचा आहे. तुम्हाला डेस्कटॉप बॅकग्राऊंडचे पिक्चर्स, विंडोचे रंग, साऊंडचा आवाज हे प्रश्न अगोदर झालेला आहे. थीम्स निवडावं लागतं, म्हणजे ते थीम्सला हायलाइट केलेलं आहे. परत हा रिपीट प्रश्न झाला आहे म्हणून आपण 4 नंबरचा पर्याय वापरतोय, थीम्स निवडतोय आपण आणि एक्झाम आपली अशा पद्धतीने नॉलेज चेकची एंड करतोय. शेवटचा टॉपिक आहे आपला सेशन कम्प्लिशनचा. जर तुम्हाला मित्रमैत्रिणी बनवायचे असतील तर फेसबुक वापरावं लागते, तुम्हाला माहिती आहे की जागा सांगायचं काम नाही आहे. सोशल नेटवर्किंग साईट ही लिंक्डइनची असते, त्यावरती क्लिक करायचं आहे. पुढील कोणती वेबसाईट विशेष करून अशी तयार केली गेली आहे की ज्यावर वेबसाईटला भेट देणारा व्यक्ती तिथल्या मजकुरात भर घालू शकतो, त्यात बदल करू शकतो आणि काढून टाकू शकतो, त्याला विकी किंवा विकिपीडिया असं बोललं जातं. जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर लिंक्डइन ही एक सोशल नेटवर्किंग साईट आहे जिला तुम्ही भेट दिली पाहिजे, याचे आन्सर आपल्याला बरोबर द्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण 9 नंबरचं सेशन्स प्रात्यक्षिक सहित कसं समजून घ्यायचंय ते अगदी व्यवस्थित तुम्हाला समजलं असेल, व्यवस्थित सॉल्व्ह करा. जसं की सेल्फ पाथ लर्निंग असेल, गायडेड do it yourself असेल, नॉलेज चेक असेल, आणि व्यवस्थित सोडून चांगला स्कोअर तुमचा तयार करा. हे समजलं असेल तुम्हाला. Okay, thank you.